सो नमस्कार सगळ्यांना. आधी माझं नाव अंकिता लांडे पाटील. आमची फिल्म डिलिव्हरी बॉय ह्या फिल्ममध्ये मी डॉक्टर अमृता देशमुख ह्या नावाचं कॅरेक्टर करते. सो मला अ, हे सांगायचं आहे की मला खूप आनंद होतो आहे आज, कारण की ह्या आधी आमची दोन गाणी रिलीज झाली आणि टीजर रिलीज झालं, तर त्याच्यासाठी मला इंडस्ट्री, आपलं ऑडियन्स सगळ्यांनी खूप प्रेम दिलं आणि मी ते ट्रेलर बघितल्यानंतर ती एक्साइटमेंट जी असते की अरे आता फिल्म येणार आहे, फक्त दहाच दिवस राहिलेत, तर ती खूप अजून वाढली आणि जी एक उत्सुकता असते आणि एक अ, ए- का कोणीतरी आपल्याला एवढं प्रेम देते, आपल्याला ते हवं हवंसं अजून वाटतं. So I am very much excited की जेव्हा फिल्म येईल तेव्हा सगळ्यांचे रिॲक्शन्स काय असतील आणि I am pretty much sure तुम्हाला हा सिनेमा खूप आवडेल, कारण की ह्याच्यात एक खूप महत्त्वाचा विष विषय आम्ही हाताळला आहे आणि तो फक्त तुम्हाला सांगण्यापुरती नाही आहे. It is मज्जा आणि धमाल आणि हलकं-फुलकं हसत खेळत ठेवणारा अख्खा चित्रपट आहे, पण त्याच्यात तुम्हाला ते सांगतो सुद्धा. सो जो टॉपिक आहे आमचा, that is very important, that is surrogacy. आणि अ, मी तर सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की तुम्ही प्लीज बघा आणि आम्हाला तिला तसं बाई म्हणून एक्सेप्ट नाही करत, की म्हणजे ती अपूर्ण आहे असं समजतात, तर which is not very right. So yeah, ते आहे. सो मला जेव्हा ही फिल्म पहिल्यांदा आली, मला डि डिरेक्टर आमचे मोहसिन खान, त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी सांगितलं की अंकिता, अ, आम्ही एक फिल्म करतो आहे, तर त्याच्यासाठी बस एवढंच सांगितलं, अंकिता आम्ही एक फिल्म करतो आहे, एक स्क्रिप्ट पाठवतो, तू बघ, ऑडिशन पाठवू शकतीस का? कारण कारण की मी पुण्यात होते तेव्हा आणि ते मुंबईत होते. म्हटलं ठीक आहे, मी सेल्फ टेस्ट करून पाठवते. जेव्हा मी पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचली, अ, तिथं सांगितलं त्यांनी डॉक्टर, म्हटलं अरे वा वा, चांगलं आहे हे तर, की डॉक्टर आता कुठेतरी आपल्याला करायला ते स्वप्न जास्त ते साकार करायला मिळेल कुठेतरी आपल्याला. So I was very excited. मी वाचली ती, समजली, थोडंसं कॉल केलं मी त्यांना, डिस्कस केलं की तुम्हाला ॲक्च्युली कसं पाहिजे, कारण ते असतं की आपली एक समज असते आणि एक डिरेक्टरचं एक विजन असतं की त्यांना कशी हवी आहे ती. सो ते वाचलं, ते समजवलं आम्ही, we got on a call. त्याच्यानंतर मग अ, मी ऑडिशन पाठवलं, त्यांना ते आवडलं. मग अ, मी पुण्यात एक शूट करत होते तेव्हा टीम आली होती, म्हणजे ते रेकीला गेले होते तेव्हा डिरेक्टर, आमचे प्रोड्युसर, ई पी वगैरे हे सगळे तिथून रेकीवरून रिटर्न येताना मग ते मला भेटले. मग तेव्हा फायनल बोलणं झालं, मग लॉक झालं and then that's how we start. खूप मज्जा येते त्यांच्याबरोबर काम करायला मला, कारण की जेवढी मज्जा येते तेवढंच अ, एक काम असतं ना ते पण होत असतं, की म्हणजे ते माझ्यासाठी माझ्यापेक्षा सिनियर आहेत ह्या फील्डमध्ये, अभिनयात म्हण किंवा सगळ्याच ह्याच्यात, स्क्रीन वाईज पण. तर माझा दुसरा चित्रपट असल्यामुळे अ, खूप अशा गोष्टी असतात की खूप आपण फिल्म्स बनवतो पण खूप कमी लोकांच्या समोर येतात, तर तो एक्सपिरियन्स त्यांच्याकडे खूप आहे. So it was very helpful for me की ते मला जे नव्हतं माहीत किंवा मला जे जाणून घ्यायचं होतं ते त्यांच्याकडून खूप कळालं, शिकायला मिळालं आणि मज्जा तर काय चालू. म्हणजे मी अ, माझं एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहे डॉक्टर, म्हणजे एप्रन वगैरे घातले मी, स मी काम पण केले हॉस्पिटलमध्ये, पण जे गायनॅकचा जो फील असतं त्या ओ टीमध्ये तुम्ही होल अँड सोल डॉक्टर आहे, तुम्ही सिनियर डॉक्टर आहे, ती फिलिंग मी कधी अनुभवली नव्हती आणि ती मला नेहमी करायची होती.
समजा नवरा बायकोला पोर होत नसत. समजा नवरा बायकोला पोर होत नसत.
तर किंचित एक छोटा अनुभव देऊन जाते नाही का, प्रत्येक फिल्म आपल्याला आपल्याकडे काहीतरी ठेवून जाते. सो ह्या फिल्मनी मला तो अनुभव दिला आहे माझ्या आयुष्यात की अ, जो खूप मोठा पार्ट असेल, कारण की मला एखादी गोष्टी जी आयुष्यात नेहमी करायची होती, जी नाही करता आली, पण ह्या फिल्ममुळे करा करायला मिळाली. So it is a most treasured part of me की ते माझ्याजवळ नेहमी राहील आणि ते कर करताना एक खूप वेगळं फिलिंग होतं आणि I think I might take my education somewhere forward, I might open a hospital किंवा काही लोकांसाठी. सो ह्या फिल्ममुळे तुम्हाला ते ॲक्च्युअल सरोगसी काय आहे, अ, समाजात आपल्या खूप अ, न्यूनगंड म्हणतो, टॅबू ज्या गोष्टीला म्हणतो की अ, माहिती असतं, एक्सेप्ट करत असतो आपण, खूप लिबरल असतो, पण कुठेतरी आपल्याला नाही एक्सेप्ट करत. Yes, right. So मला असं वाटतं ही फिल्म तुम्हाला ते सांगून जाईन आणि एका वेगळ्या बाजूने you will start thinking. आणि मज्जा तर तुम्हाला येणारच आहे. गाणी तर तुम्ही आमची बघितलीच आहे, एकदम मस्त आहेत. तर सिमिलर वेमध्ये आमचं फिल्म पण खूप भारी आहे. तर प्लीज तुम्ही नऊ फेब्रुवारीला थिएटरमध्ये जा आणि बघा.